लग्न सोहळा म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यातील एक एक न विसरणारा क्षण आहे आणि हा लग्न सोहळ्यात असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. आणि व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नववधूच्या गळ्यात वर नवरदेव मंगळसूत्र बांधत असताना अचानक नववधूने असे केले की ते पाहून सर्व वऱ्हाडी मंडळी थक्क झालेले आहेत. आणि नवरदेव नवरीच्या गळ्यात मंगळसूत्र बांधत असताना दोन्ही लेडीज पाठीमागे महिला त्याची मदत करत असतात, पण त्यातीलच ह्या महिलेने नवरदेव म्हणजेच नवरीने नवरदेवाच्या गालात चुंबन घेतलेले आहे आणि हे चुंबन घेताच नवरीने हास्य केलेलं आहे आणि नवरदेव ला लाजल्याने त्याने मान खाली घातलेले आहे आणि समोरच बसलेले सर्व वऱ्हाडी मंडळी जोरजोराने हसायला लागलेले आहेत. ह्या नवरीचे असे केलेले कृत्य पाहून सर्वजण वऱ्हाडी मंडळी थक्क झालेले आहेत.